कोण म्हणतंय? अरे कोण म्हणतंय गुण गाईन आवडीन हेची माझी सर्व जोडी. अरे वारकरी संप्रदायाच्या वार कलशस्थानी बहुमान ज्यांना प्राप्त झाला ते म्हणताय. अरे सगळा संसार वाहून दिला देवाच्या पायावरती आणि आयुष्यभर ज्यांनी परमार्थ केला ते म्हणतात. वारकरी संप्रदायाचा कलश असणारे माझ्या जगद्गुरु तुकोबाराय, अरे जगाचा मालक प्रसन्न झाला आणि देवानं म्हणावं तुकोबाराय काहीतरी मागा, काहीतरी मागा, मागा ना काहीतरी. तुकोबाराय म्हणतात काहीच नकोय देवा, द्यायचंय ना एकच दे, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा देवा, तुझा विसर होऊ देऊ नको रे, तुझा विसर होऊ देऊ नको देवा या जन्मामध्ये. काय करेल मी विसर नाही झाला तर. गुण गाईन आवडी.